हे सकाम व्रत आहे 16 सोमवारचं व्रत. ज्याला उत्तम वर पाहिजे, ज्याला उत्तम घर पाहिजे, ज्याला उत्तम पत्नी पाहिजे, ज्याला उत्तम उद्योगधंदा ज्याचा चालला पाहिजे, ज्याच्या काही मनामध्ये विशेष काही कामना आहेत, ते कामनाच्या पूर्तीसाठी तो व्रत करायला पाहिजे. बरं, या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचं बंधन नाही की तो स्त्रियांनीच करावा. 16 सोमवारचा व्रत पुरुषही करू शकतात. हा मनोकामना पूर्ण करणारा व्रत आहे. स्त्री पुरुष, लहान बालक बालिका, वृद्ध म्हातारे सगळे हे व्रत करू शकतात. ज्या दिवशी एक तर 16 सोमवारचा व्रत कधीपासून सुरू करायचा, जर श्रावण महिना असेल तर श्रावण महिन्यातला कोणत्याही सोमवारी, चारही सोमवारपैकी तुम्ही कोणत्याही सोमवारी व्रत काय करू शकतात, प्रारंभ करू शकतात. पण कमीत कमी दुसऱ्या महिन्यांमध्ये शुक्ल पक्षातील जो पहिला सोमवार येईल त्या सोमवारापासून काय करायचं, व्रत चालू करायचं. आणि ज्या दिवशी सोमवार असेल त्या दिवशी लवकर उठून जर घरामध्ये महादेवाची पिंड असेल त्या पिंडीचं किंवा जर घरामध्ये फोटो असेल त्या फोटोची काय करायची, पूजा करायची. 16 सोमवार एकच ठिकाणी केला पाहिजे. जमलं तर एकच स्थानावर असावं. आणि काही कारणास्तव जर आपल्याला बाहेर गावी जावं लागलं तर तो व्रत सोडायचा नाही, तो व्रत करायचा, पण तो व्रत सोळांमध्ये मोजायचा नाही. यदा कदाचित व्रत करत असताना मासिक धर्मच जर मध्ये आला तर त्यावेळेला व्रत भंग करायचा का नाही, तो व्रत करायचाच, पण त्या व्रतामध्ये पूजा आदी सगळ्या गोष्टी करायच्या नाही. आणि 16 सोमवारमध्ये त्याला काउंट करायचं नाही, त्याला सोडून द्यायचं बाजूला. फक्त आपला व्रत खंडित होऊ नये म्हणून तो त्या दिवशी नॉर्मल सोमवार आपण फक्त करायचा, त्या दिवशी पूजा आदी सगळ्या गोष्टी करायच्या नाही. एकच ठिकाणी तो व्रत करायचा, 16 सोमवार करायचे. आणि ज्या दिवशी तुम्ही उठणार, भगवान शंकराच्या समोर हातामध्ये अक्षत आणि जल पाणी घेऊन हातामध्ये घेऊन आपली जी मनोकामना असेल, जी इच्छा असेल, जी काही अपेक्षा असेल, महादेवाच्या समोर, फोटोच्या समोर किंवा त्या शिवपीठच्या समोर, लिंगाच्या समोर तो संकल्प काय करायचा, अक्षदा आणि जल घेऊन तो काय करायचा, मनोकामना की तुम्ही मला शक्ती द्या, तुम्ही मला भक्ती द्या आणि माझ्याकडून काही दोष होत असतील तर तुम्ही त्याला काय करा, क्षमा करा, असं म्हणून तो संकल्प करून इच्छा सांगून महादेवाच्या समोर पाणी सोडून द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग फोटो असेल किंवा शिवपिंडी असेल, समजा धातूची वगैरे जर शिवलिंग असेल तर त्याचं पंचगव्याने त्याला काय करायचं, स्नान घालायचं. पंचगव्य म्हणजे समजतं ना, गाईच्या 5 वस्तू. हां, गाईच्या 5 वस्तूने काय करायचं किंवा त्याचं पंचामृत बनवून घ्यायचं. पंचामृतमध्ये 5 वस्तू येतात. कोणतं कोणतं? दही येतं, दूध येतं, दही दूध येतं, अजून मध येतं, तूप येतं, साखर येते. असे 5 वस्तू, बरोबर. दूध, दही, तूप, साखर आणि मध, 5 वस्तू हे पंचामृत. गोमूत्र टाकायचं, बरेच त्याच्यातच गोमूत्र टाकून देतात. तसं करायचं. ते पंचगव्यामध्ये मोडतं, ते पंचामृतामध्ये मोडत नाही. काही लोक ते गोमूत्र त्या पंचामृतमध्ये टाकून तसंच लोकांना प्यायला देतात, तसं ते चुकीचं आहे. आणि त्याच्याने काय करावं, जमलं वेळ असेल तर शुद्धोदक स्नानम समर्पयामी, दुग्धोदक स्नानम समर्पयामी, दद्योदक स्नानम, असं एक एक वस्तू टाकावी. मधोदक स्नानम. आणि समजा तेही जमत नसेल तर मग सगळ्या वस्तू एकत्र करून काय करावं, टाकावं. स्वच्छ त्याचं पूजन आदी सगळ्या गोष्टी करून आणि मग त्याच्यानंतर भगवान शंकराला बेलपत्र, शमीपत्र आदी सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, धतुऱ्याचे फुलं, धतुऱ्याचं फळ आदी या सगळ्या गोष्टी काय आहे शिवसहस्त्रनाम म्हणून वाहिल्या पाहिजे. ते जमत नसेल तर कमीत कमी शिव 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 म्हणून किंवा नमः शिवाय म्हणून किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम आदी या सगळ्या गोष्टी म्हणून त्या वाहिल्या. नाही तर कानाला फोन लावला आहे आणि वाहनं बी चालू आहे, तसं वाकडी मान ठेवली वाकडी होऊन जाईल, सरळ होणार नाही. म्हणून त्यावेळेला सगळ्या गोष्टी बंद करायच्या. आणि मग दिवसभर त्या व्रतामध्ये राहायचं, जेवढा जप जमेल तेवढं करायचं. आणि मी चतुर्थीच्या व्रतातही सांगितलं की नमक म्हणजे मीठ घ्यायचं, मग ते उपवासाचं मीठ म्हणतात त्याला, कोणतं सेंधा नमक, ते सुद्धा घ्यायचं नाही. त्या दिवशी फलाहाराने दिवसभर राहायचं. आणि चहा पिणारे, चहावर राहणारे बरेच लोक आहेत, पराक्रमी लोक, चहा पिऊ नये, जास्त ॲसिडिटी होते, पण फलाहार वगैरे घेऊन दिवसभर उपवास करायचा. मग ह्या व्रताचा उपवास कधी करायचा, आपले पूजा कधी करायची, जसं चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळेला करतात तसं प्रदोष कालामध्ये याची काय करावी, पुन्हा पूजा करावी. सकाळची पूजा आपल्या घरामध्ये करावी, फोटोची केली तरी चालेल, पण सायंकाळची पूजा शक्य होत असेल तर मंदिरामध्ये जाऊन त्याची काय करावी, पूजा करावी. मंदिरामध्ये शक्य होत नसेल तर घरी शिवपिंडाची काय करावी, पूजा करायला पाहिजे. मग त्याला जलाने, दुधाने या सगळ्या गोष्टींनी काय केलं पाहिजे, त्यांना स्नान घातलं पाहिजे पुन्हा. आणि जनेऊ त्यांना चढवला पाहिजे, दोरा त्यांना वस्त्र म्हणून दोरा बांधला पाहिजे.
आणि गोडमध्ये जर चुरमा बनवला तर चुरमा भगवान शंकराला प्रिय आहे, किंवा गोड वस्तू काहीतरी बनवली तर ते काय करायचं, त्याचे 3 भाग करायचे. एक भाग गोमातेला, एक भाग कोणतरी मंदिराचा पुजारी असेल त्याला, आणि एक भाग आपण घरी आणून तो घ्यावा आणि व्रताच्या वेळेला व्रत म्हणजे सोडत असताना ते आपण भक्षण करावं. अशा पद्धतीने 16 सोमवारपर्यंत हा व्रत अखंड करावा. पूर्णाहुती तुम्ही 16व्या सोमवारला पण करू शकतात, पण त्या दिवशी तुम्हाला व्रत भंग सोडता येणार नाही. त्यापेक्षा 17व्या सोमवारी काय करावं, 16 जोडफे बोलवावेत. पती पत्नी 16 असतील तर ठीक आहे, पण एवढं जर तुमचा बजेट नसेल तर कमीत कमी ब्राह्मण एक पती पत्नी ब्राह्मण बोलवून घ्यावेत. आणि समजा ब्राह्मणही नसतील तुमच्या गावामध्ये तर जे शिवभक्त असतील असे पती पत्नींना बोलवून त्यांचं पूजन करून त्यांना गोडधोड खायला द्यावं आणि त्यांना वस्त्र द्यावं. तसंच तर असं लिहिलं आहे की पांढरी वस्तू त्यांना दान करावी, म्हणजे सोन्या आपले चांदीचं बेलपान किंवा चांदीचं शिवलिंग असं काहीतरी काय करावं, दान करावं. बेलपान किती 100-200 रुपयाचं येत असेल, छोट्यातलं छोटं घ्या, एवढं एवढं घ्या, दिसणार नाही एवढं घ्या, काय फरक पडतो कंजूस असाल तर. पण तसं मोकळेपणाने दिलं तर शिवसुद्धा मोकळेपणानेच देणार आहे. अशा पद्धतीने ते त्यांना वस्त्रदान करून, स्त्री असेल तर साडी दान करून, पुरुष असेल तर पॅन्ट शर्ट घालत असेल तर पॅन्ट शर्ट धोतर आदी सगळं त्यांना दान करून, आणि मग त्या दिवशी आपण 5 शेरचा चुरमा बनवायचा. चुरमा म्हणजे काय, बिन तेलाच्या पोळ्या करायच्या, बरोबर. आणि त्या पोळ्या त्याचं काय करतात, कालाकार बनवायचा, त्याच्यामध्ये गूळ कालवायचा, आलं लक्षात. किंवा बट्टी बनवतात तर बट्टी पाण्यामध्ये उकळून घ्यायची आणि मग त्याला थोडंसं तेलामध्ये काय काय म्हणतात त्याला तळून पुन्हा त्याचं काय करून घ्यायचं, काला करून घ्यायचा, त्याच्यामध्ये गूळ कालवायचं. असं 5 पावशेरचा काय करायचा, तो चुरमा बनवायचा. अर्धा 3 भाग करून अर्धा पुजाऱ्याला दान करायचा, अर्धा गाईला खाऊ घालायचा राहिलेला, आणि तिसरा भाग आपण घरच्यांनी भक्षण करायचा. अशा पद्धतीने पूर्णाहुतीच्या दिवशी एक तर 16 17 जोडप्यांना किंवा कमीत कमी एक ब्राह्मण जोडप्याला अशा पद्धतीने काय करायचं, हे दान करायचं. 16 सोमवार व्रत केले की तुमची सगळी मनोकामना काय होते, भगवान शंकर आपोआप पूर्ण करत असतात. आणि चतुर्थीचा सुद्धा तसाच काय आहे महिमा मी तुम्हाला सांगितला.